परभणी इथं संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या घटनेचा निषेध करत आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना निलंबित करावं, गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागावी या मागण्यांसाठी आरपीआय युवक आघाडीच्या वतीनं कसबा सांगाव इथं आज निषेध फेरी काढण्यात आली. निदर्शनं करून पोलिसांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. परभणीमध्ये भारताच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आहे. त्यानंतर या घटनेचा निषेध करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज करून बेदम मारहाण केली. तर वकिलीचं शिक्षण घेणारा सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी मारहाण केल्यामुळे मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत गरळ ओकणाऱ्या गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागावी या मागणीसाठी आरपीआय युवक संघटनेच्या वतीनं कसबा सांगाव इथं निषेध फेरी काढण्यात आली. बसस्थानक चौकातून फेरीला सुरुवात करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फलक हातात घेऊन कार्यकर्ते निषेध फेरीत सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करत आंदोलकांनी परभणीतील घटनेच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. त्यानंतर बसस्थानक चौकात कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करावं यासाठी भविष्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांनी दिला. माजी सरपंच रणजित कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे, काशीनाथ कांबळे, गंगाधर कांबळे, मोहन कांबळे, गोविंदा कांबळे, नागेश कांबळे, सचिन कांबळे, अतुल कांबळे, पांडुरंग कांबळे, वीरेंद्र कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.